नमस्कार. इकडे बाहेर जीवा, पार्थ आणि युग हे होळीची तयारी करत असतात. तिथे विक्रम देखील असतो आणि सर्वजण होळी बांधत असतात. आता इकडे घरामध्ये नंदिनी, मालिनी मिळून पुरणाचा नैवेद्य बनवत असतात. काव्या ही तिच्या रूममध्येच असते. आता नैवेद्य झाल्यावर नंदिनी काव्याला बोलवायला जाते की चल आता नैवेद्य झाला आहे, होळी लावायची आहे, होळीची पूजा करायची आहे, चल. तेव्हा काव्या म्हणते नाही, मी नाही येणार. तेव्हा नंदिनीला राग येतो. नंदिनी म्हणते अगं असं काय करतेस? आणि इकडे सर्वजण काव्याची वाट बघत असतात. सर्वजण तयारी झालेली असते, होळी लावायची असते, पण होळीची पूजा करून होळीला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असतो. ती घरातली मोठी सून म्हणून हे सगळं काव्याला करायचं असतं, पण काव्या काही यायला तयार नसते, म्हणून नंदिनी तिला आणायला गेलेली असते. नंदिनी म्हणते अगं काव्या असं काय करतेस, चल ना, अगं सर्वजण तुझी वाट बघतायत, होळी लावायची आहे, तू या घरची मोठी सून, तुझ्या हस्ते सगळं झालं पाहिजे, नैवेद्य तू दाखवला पाहिजेस, पहिली पूजा तू केली पाहिजेस, म्हणूनच सर्वजण खोळंबले आहेत, तू चल ना. काव्या बोलते मला नाही यायचंय ताई. तेव्हा नंदिनी म्हणते काव्या तुला यावंच लागेल, आणि ती काव्याचा हात पकडून तिला फरफटत खाली घेऊन येते आणि बाहेर सगळ्यांच्या समोर घेऊन येते. तेव्हा काव्याला खूप राग येतो. काव्या म्हणते ताई मी तुला सांगितलं ना मला यायचं नाहीये, तू का मला फरफटत वरून खाली आणलंस? मी काही हे पूजा वगैरे करणार नाही, मी नैवेद्य वगैरे काही दाखवणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते काव्या तुला हे करावंच लागेल, या घरची मोठी सून म्हणून तुला हे करावं लागेल. काव्या म्हणते बास, मी या घरची मोठी सून म्हणतेस ना, मग मोठ्या सुनेचं तुला ऐकावं लागेल. मी सांगते ना मी नाही करणार, आणि तू माझ्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत. तेव्हा जोरात नंदिनी ओरडते काव्या. तेव्हा काव्याला राग येतो आणि काव्या आपल्याच मोठ्या बहिणीवर नंदिनीवर हात उचलते. ते बघून जीवाला राग येतो. जीवा जाऊन काव्याचा हात पकडतो आणि तो चांगलाच पिरगळतो. तेव्हा काव्या म्हणते काय करतोय जीवा, माझा हात सोड, मला त्रास होतोय. जीवा म्हणतो मग माझ्या बायकोवर हात उचलताना तुला लाज नाही वाटली का? ती चांगल्यासाठीच तुला बोलवतेय ना, तू का तिच्यावर ओरडतेस? तेव्हा पार्थ म्हणतो जीवा बा झाला, बा झाले तुझं, आवाज खाली करून बोलायचं, ती वहिनी आहे तुझी आणि या घरची मोठी सून आहे, तू कसं बोलतोयस तिच्याशी? तेव्हा लगेच मालिनी आणि विक्रम म्हणतात अरे काय करताय तुम्ही, सणासुदीला कसलं भांडताय, शांत व्हा, भांडणं थांबवाही. पण पार्थ आणि जीवासुद्धा भांडायला काही थांबत नसतात आणि भांडण्याचं काही ऐकत नसतात, नुसते भांडतच सुटले असतात. तेव्हा नंदिनी जोरात ओरडते थांबा, काय चाललंय हे, आपल्या घरात सण आहे आणि भांडता कसले सणाच्या दिवशी, काय हा गोंधळ चालू आहे घरात? काव्या तुला नाही करायची ना पूजा, नको करूस, जा तुझ्या रूममध्ये, मी करेन पूजा. तेव्हा काव्या म्हणते कर, तुला काय करायचंय ते कर, पण मला यात इन्व्हॉल्व करून घेऊ नकोस, कळलं ना, आणि मला इथून पुढे कशासाठी बोलवायला येऊ नकोस.
तेव्हा नंदिनी काहीच न बोलता आपली होळीची पूजा करत असते आणि जीवासुद्धा तिथे असतो. जीवा आणि नंदिनी दोघे मिळून होळीची पूजा करतात आणि होळी लावतात. पार्थसुद्धा तिथून निघून जातो. सगळं हे जीवा आणि नंदिनीच्या हस्तेच होत असतं. ते बघून मालिनी आणि विक्रमला बरं वाटतं, पण इकडे वसू, मंजू आणि रम्या या गालातल्या गालात हसत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.